कलाकारांकडून झाली चूक, मालिकेत आलं रंजक वळण. star pravah वाहिनीवरील lakshmichya pavlani ही मालिका प्रेक्षकांच्या मनात राज्य करत आहे. यातच कला आणि अद्वैतला वेगळं करण्यासाठी सरोज प्रयत्न करत आहे. तर नुकत्याच आलेल्या एका प्रोमोवर प्रेक्षक वर्ग नाराज झाला आहे. सिग्नलला गाडी उभी असताना गजरेवाली गजरा घेऊन कलाच्या तिथं येते, तेव्हा ती तिला नाही सांगते. तेव्हा अद्वैत तिच्याकडून गजरा घेऊन कलाच्या केसात माळतो, पण त्या गजऱ्याला अगोदरच हेअरपिन लावलेली असते. यावर प्रेक्षकांनी टीका केल्या आहेत. गजरेवाले हेअरपिन्स लावून कधीपासून गजरा विकायला लागल्या, असे म्हणत अनेक प्रेक्षकांनी प्रोमोवर टीका केल्या आहेत. तर या कमेंटचं काय देतील मेकर हे बघण्यासाठी lakshmichya pavlani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.